छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या एका ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटी रुपयांची जमीन असल्याचं उघड झालंय आणि आपोआपच संशयाची सुरी भुमरेंकडे वळाली आहे. तपासानंतर हैदराबाद इथल्या सालारजंग कुटुंबातील एका वंशजानं हिबानामा म्हणजेच एक प्रकारे भेटवस्तू म्हणून ती जमीन भुमरेंचा चालक जावेद रसूल यांच्या नावावर केली असल्याचं आता समोर आलंय. पण तरीही जालना रोड सारख्या एवढ्या प्राईम लोकेशन जवळ असलेली ही जमीन नेमकी भुमरेंच्याच ड्रायव्हरकडे कशी आली असा प्रश्न उपस्थित झालाय. आणि यावरूनच खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे आणि त्यांचा चालक जावेद रसूल हे तिघही संशयाच्या भोवऱ्यात अडकलेत. आता या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून त्यांची चौकशी देखील सुरू आहे. पण जेव्हा भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावावर असलेली ही संपत्ती समोर आली तेव्हा आम्हाला प्रश्न पडला की जर संदीपान भुमरे यांच्या साध्या ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटींची संपत्ती असेल तर स्वतः संदीपान भुमरेंकडे नेमकी किती संपत्ती असेल? तेव्हा याच विषयावर सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. खरं तर संदीपान भुमरे यांना यापूर्वी कोणताही मोठा राजकीय वारसा नव्हता. तरुण वयात ते एका कारखान्यात स्लिप बॉय म्हणूनच काम करायचे. तेव्हा कारखान्यात काम करता करता त्यांना बाळासाहेब ठाकरेंकडून प्रेरणा घेत पाचोडमध्ये शिवसेनेची शाखा सुरू केली आणि तिथूनच ते राजकारणात उतरले. म्हणजेच एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून त्यांची सुरुवात झाली. त्यामुळे त्यांच्याकडे फार मोठी वडिलोपार्जित संपत्ती असल्याचा प्रश्नच येत नव्हता. त्यात पुढे सरपंच, पंचायत समितीचे उपसभापती, आमदार, खासदार आणि थेट मंत्रिपदापर्यंत मजल मारली. आणि ज्या कारखान्यात ते पूर्वी एक स्लिप बॉय म्हणून काम करायचे त्याच संत एकनाथ साखर कारखान्याचे ते संचालक झाले. पण हे सगळं असलं तरी त्यांची आजवरची कारकीर्द ही कायमच वादग्रस्त राहिली आहे. पक्षांतरामुळे, वादग्रस्त वक्तव्यांमुळे, कारखान्यातील घोटाळ्यांमुळे, मद्य विक्रीच्या परवान्यामुळे आणि आता या ड्रायव्हरच्या नावावर असलेल्या संपत्तीमुळे भुमरे नेहमीच अडचणीत आलेत. त्यात त्या ड्रायव्हरची संपत्ती प्रकरणावरून आपण त्यांच्याकडे असलेल्या संपत्तीचा विचार केला तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा अर्ज भरताना भुमरेंनी आपल्या शपथपत्रात संपत्तीचा उल्लेख केला होता. त्यानुसार दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्याकडे दोन कोटी सदोतीस लाख रुपयांपेक्षा जास्त तर त्यांच्या पत्नी पुष्पा भुमरे यांच्याकडे सुमारे एक कोटी पंधरा लाख रुपये किमतीची जंगम मालमत्ता होती. तसंच त्यांच्याकडे तेव्हा पाच कोटी बारा लाख रुपयांपेक्षा जास्त स्थावर मालमत्ता होती. म्हणजेच संदीपान भुमरे त्यांच्या पत्नीच्या नावावर असलेल्या फक्त स्थावर आणि जंगम मालमत्तेचा जर हिशोब काढला तर ती रक्कम सुमारे आठ ते नऊ कोटींच्या घरात जाते. शिवाय या मालमत्तेव्यतिरिक्त त्यांच्याकडे दोन हजार वीस मध्ये पंचेचाळीस तोळे सोनं होतं, ज्याची किंमत आज घडीला सुमारे पंचेचाळीस लाख रुपयांच्या घरात आहे. शिवाय भुमरेंच्या नावावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यात भली मोठी शेती आहे. तसंच त्यांच्या पत्नीच्या नावावर देखील छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमध्ये एक आणि पुण्यात एक असे दोन मद्य विक्रीचे परवाने आहेत. आता यात एका मद्य विक्री परवान्याची किंमत बघितली तर ती सुमारे दीड लाख ते सात लाख रुपयांच्या घरात जाते. असे दोन परवाने घेतले तर त्यांची किंमत साधारण पंधरा ते वीस लाखांच्या घरात आहे. शिवाय हे झालं फक्त परवान्याचं, पण या परवान्याच्या आधारे जी मद्य विक्री केली जाते त्याच्या उत्पन्नाचा आकडा तर वर्षभरात आरामात कोट्यवधींच्या घरात आहे. म्हणजेच शपथपत्रात नमूद केलेल्या सात ते आठ कोटी रुपयांच्या संपत्ती व्यतिरिक्त भुमरे यांच्याकडे मद्यविक्री, शेती आणि असे इतर छोटे मोठे उद्योगधंदे मिळून कोट्यवधी रुपयांची संपत्ती आहे, ज्याचा ठोस उल्लेख त्यांनी शपथपत्रात केलेला नव्हता. म्हणूनच जेव्हा त्यांनी आपलं शपथपत्र दाखल केल्यानंतर ठाकरे गटातील नेत्यांनी भुमरेंकडे असलेल्या मद्यविक्री परवान्याची माहिती समोर आणली आणि याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील केली, तेव्हा विरोधकांनी देखील त्यांचा मद्यपान भुमरे म्हणून अपप्रचार केला. त्यानंतर भुमरेंनी आपलं शपथपत्र बदलून त्यात मद्यविक्रीचे परवाने आणि शेती असल्याचा उल्लेख केला, पण तरीही त्यांनी त्यात शेती आणि मद्यविक्रीतून नेमकं किती उत्पन्न होतं हे स्पष्टपणे सांगितलंच नाही. त्यामुळे अजूनही त्यांच्या नावावर नेमकी किती संपत्ती आहे याची ठोस माहिती उपलब्ध नाहीये. म्हणूनच आता जेव्हा भुमरे यांच्याकडे बारा वर्षापेक्षा अधिक काळ काम करणाऱ्या Javed Rasool या विश्वासू ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटींची संपत्ती असल्याचं समोर आलं, तेव्हा सर्वात आधी ही संपत्ती भुमरेंनीच त्यांच्या नावावर केली नाहीये ना असा संशय व्यक्त केला जाऊ लागला आणि भुमरे पितापुत्र वादाच्या भोवऱ्यात अडकले. त्यानंतर लगेचच सारवासारव करत ड्रायव्हरच्या संपत्तीशी आमचा काहीही संबंध नाही असं सांगून विलास भुमरे आणि sandipan bhumre यांनी या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. पण सध्या जरी भुमरे यांनी या ड्रायव्हरच्या जमिनीशी आपला संबंध नसल्याचं सांगितलं असलं तरी आता त्यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात येते. तेव्हा आता ड्रायव्हरच्या नावावर असलेल्या एवढ्या गडगंज संपत्तीमागे भुमरेंचा काही हात आहे का हे चौकशीनंतर कळेलच. तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.